नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमचा यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण मराठी साहित्य आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम अनुभवतो. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांचा ज्ञानेश्वरी या अमरकृतीतील दुसऱ्या अध्यायातील 29वी ओवी समजून घेणार आहोत. ही ओवी भगवद्गीतेच्या संदर्भात आहे, जिथे श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म, पाप आणि आत्म्याच्या अमरत्वाबद्दल सांगत आहेत. चला थोडं थांबून या ओवीचा अर्थ समजून घेऊ आणि तिचं आध्यात्मिक महत्त्व जाणून घेऊ. व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा तुम्ही जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. कुळ हरणी पातके तिथे अंगी जडते अशक्य, तयेवेळी तू कवणेके देखावासी. या ओवीत श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतात, जेव्हा कुळाचा नाश करणारी पापे तुझ्या अंगी जडतात तेव्हा तू कोणत्या गोष्टी पाहतोस? म्हणजे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की तू जेव्हा कौरवांचा नाश करशील तेव्हा तुला पापांची भीती वाटते, पण तू खरंच काय पाहतोस? तू शरीर पाहतोस की आत्म्याची शाश्वतता? ही ओवी या भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील आत्म्याच्या अमरतत्वाचा आणि कर्मयोगाचा संदेश देते. आता ओवीतील शब्दांचा अर्थ जाणून घेऊ. कुळहरणी पातके म्हणजे कुळाचा नाश करणारी पापे, जेथे तिथे अंगी जडते अशक्य, ती तुझ्या अंगी जडतात असे तुला वाटते. त्यावेळी तू कवणेके, त्यावेळी तू कोणत्या गोष्टींकडे पाहतोस? देखावासी म्हणजेच तू काय पाहतोस? आता या ओवीचा संदर्भ समजून घेऊया. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील अर्जुन युद्धाला घाबरतायत. त्याला वाटते की मी माझ्या कुळाचा, नातेवाईकांचा नाश करणार आहोत, तर हे महापाप आहेत. त्याच्या मनातील भीती, अपराधीपणाची भावना आहेत. याचवेळी श्रीकृष्ण त्याला सांगतात, अर्जुना, तू फक्त शरीर पाहतोस पण त्याचा आत्मा अमर आहेस. तू ज्याला नाश समजतो तो फक्त शरीराचा नाश आहे, आत्मा कधीच नष्ट होत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी ही ओवी अतिशय सुंदर शब्दात मांडली. ते सांगतात की अर्जुना, मनात जो संभ्रम आहे तो तू फक्त देहापुरता मर्यादित आहे. श्रीकृष्ण त्याला विचारतात, तू खरंच काय पाहतोस? तू देह पाहतोस की आत्म्याची सत्यता? ही ओवी आपल्याला आत्म्याच्या अमरतत्वाच्या आणि कर्मयोगाचा संदेश देते. कर्म करताना आपण फक्त बाह्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो, पण खरी सत्यता ही आत्म्यात आहे. मित्रांनो, ही ओवी अर्जुनासाठी नाही तर आपल्या सर्वांसाठी आहे. आपल्या आयुष्यात अनेकदा अशा परिस्थिती येतात जिथे आपल्याला कठीण कर्म घ्यावे लागतात. आपण एखाद्या गोष्टीला पाप समजतो, पण ती खरंच गोष्ट पाप आहेत का? ही ओवी आपल्याला शिकवते. पण फक्त देह आणि बाह्य जग पाहतो, पण आत्म्याची सत्यता आपण विसरतो.
ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जेव्हा आपण आपल्या कर्मांना आत्म्याच्या दृष्टिकोनातून पाहतो तेव्हा पाप पुण्याचा भेद मिटतो. आत्मा हा शाश्वत आहे, तो कधी नष्ट होत नाही. म्हणून आपण आपल्या कर्तव्यातून मागे हटू नये. ही ओवी आपल्याला तीन गोष्टी शिकवते. आत्म्याच्या अमरतत्व, शरीर नष्ट होते पण आत्मा कायम राहतो. कर्मयोग म्हणजेच कर्तव्य करताना पापाची भीती बाळगू नये. सत्याचा दृष्टिकोन, बाह्य गोष्टींपेक्षा आत्म्याच्या सत्यतेकडे बघावे. आजच्या काळात ही ओवी आपल्याला कशी लागू पडते? तुम्ही एखाद्या परिस्थितीत आहात, तुम्हाला वाटते की तुम्ही काहीतरी चुकीचं करत आहात. तुम्ही ऑफिसमध्ये एखादा कठोर निर्णय घेतला आणि तुम्हाला वाटते की यामुळे कोणाला दुखापत होईल. अशा वेळी ही ओवी आपल्याला सांगते, तुम्ही फक्त बाह्य गोष्टी पाहतात, तुमच्या कर्माचं खरं स्वरूप समजून घ्या. जर तुमचं कर्म प्रामाणिक असेल तर घाबरू नका. <clears throat> मित्रांनो, ही ज्ञानेश्वर महाराजांची ही ओवी आपल्याला आत्म्याच्या अमरतत्वाच्या आणि कर्मयोगाचा सुंदर संदेश देते. ती आपल्याला सांगते की जीवनात कठीण प्रसंग आले तर घाबरू नका, तुमचं कर्म प्रामाणिकपणे करा आणि आत्म्याच्या सत्यतेकडे बघा. तुम्हाला ही ओवी कशी वाटली आणि तुम्ही त्यातून काय शिकलात हे खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा आणखीच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओज मिळतील. तेव्हा आता पुन्हा भेटूया एका नवीन ओवीसह. तोपर्यंत जय हरी.